नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता असल्याने पालकमंत्र्यांना खरीप हंगामापूर्व आढावा बैठक घेता येणार नाही. त्यामुळे यंदा जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हास्तरावर बैठक घ्याव्यात असे आदेश कृषी विभागाने दिले आहेत. 22 ते 30 दरम्यान या बैठका होणार असून खरीपाच्या अनुषंगाने 14 मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. मित्रांनो, खरीप हंगाम सुरू होण्यासाठी आता 1.75 महिन्याचा कालावधी बाकी आहे. मात्र त्यासाठी लागणारी बियाणे, खते व अन्य बाबीचे आधीच नियोजन केले जाते. त्यासाठी दरवर्षी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत जिल्हास्तरावर व कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीत विभाग राज्यस्तरावर खरीप हंगामापूर्व आढावा बैठक घेतल्या जातात. मित्रांनो, यंदा लोकसभा निवडणूक असल्याने आचारसंहिता सुरू आहे. साधारण जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आचारसंहिता आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांना खरीप आढावा बैठकात सहभागी होता येणार नाही. मित्रांनो, निवडणुका असल्या तरी खरीप हंगामात शेतकऱ्यांना अडचणी येऊ नयेत यासाठी दरवर्षीप्रमाणे वेळेत खरीप हंगामपूर्व आढावा बैठक घ्याव्यात याबाबत कृषी आयुक्तांनी आदेश काढले आहेत. मित्रांनो, जिल्हा पातळीवर 22 ते 30 दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली खरीप पूर्व हंगाम आढावा बैठका घ्याव्यात. यात निवडणूक आयोगाने दिलेल्या लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेचे पालन करावे. जिल्हास्तरीय बैठकानंतर विभाग व राज्य पातळीवर बैठका होणार असल्याचे कृषी विभागातर्फे सांगण्यात आले आहे. मित्रांनो, जिल्हास्तरीय खरीप आढावा बैठकात मागील वर्षी खरीप हंगामात बैठकीत उपस्थित मुद्द्याचा अनुपालन अहवाल, जिल्ह्याची सर्वसाधारण माहिती, मागील वर्षाचे क्षेत्र, उत्पादन व उत्पादकता, नवीन 2024-2025 साठीचे क्षेत्र, उत्पादन आणि उत्पादकता लक्ष्यांक, पर्जन्यमान स्थिती, नैसर्गिक आपत्तीविषयी माहिती, आपत्कालीन पीक नियोजन, मागील वर्षातील वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम व उपलब्धी, कृषी निविष्ठांची आवश्यकता व उपलब्धतेच्या अनुषंगाने केलेले खते व बियाण्याचे नियोजन, कृषी निविष्ठा गुणवत्ता नियंत्रणाविषयी उपाययोजना, पीक विमा योजना, क्षेत्र विस्तार व उत्पादकता वाढ, कृषी पतपुरवठा, शेतीसाठी पाणी पुरवठा आदी विषयांवर चर्चा होणार आहे. तर अशा प्रकारे लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता असल्याने पालकमंत्र्यांना खरीप हंगामपूर्व आढावा बैठक घेता येणार नाही. त्यामुळे यंदा जिल्हाधिकारी जिल्हास्तरावर बैठक घेणार आहेत. आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्की उपयोगी पडेल. भेटू अशाच नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.